नमस्कार, मी Pradeep Murme. आज आपण निलंगा तालुक्यातील माळेगाव जेवरी येथील श्री आरीकर यांच्या शेतीमध्ये आहोत. श्री आरीकर हे मागील जवळपास सहा सात वर्षापासून पपईचं पीक घेत आहेत आणि प्रति एकर यांना या पपईच्या माध्यमातून जवळपास पाच लाख रुपयेचा निव्वळ नफा मिळत आहे. याच पार्श्ववर आज आपण आरीकर जे काही पितापुत्र आहेत त्यांच्याशी आज आपण संवाद साधणार आहोत. नमस्कार सर. तर आपली जी काही पपईची जी काही बाग आहे निलंगा शिवारामध्ये म्हणा किंवा या पंचकृषीमध्ये अतिशय प्रसिद्ध अशा प्रकारची बाग आहे, कारण जवळपास पाच सहा वर्षापासून आपण सातत्याने हे पपईचं काय पीक घेत आहात.
नमस्कार.
तर एकरी जवळपास आपल्याला पाच लाख रुपये निव्वळ नफा मिळतो असं म्हणतात. तर आपली ही जी काही बाग आहे त्या बागेबद्दल तुम्ही आम्हाला काय सांगाल? किती एकरची बाग आहे आणि त्याच्यानंतर लागवड करत असताना आपण काय काय काळजी घेतली होती त्याबद्दल जर काय सांगाल तुम्ही आम्हाला?
नाही, आपण दरवर्षी तीन एकरची लागवड करतो.
हां
नोव्हेंबर ते जानेवारीच्या दरम्यान आपण दरवर्षी तीन एकरचं लागवड करत असतो.
हां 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 हां
तीन एकरमध्ये आपण व्यवस्थित पूर्व मशागत करून, बेसल डोस वगैरे टाकून, ड्रीप करून, मल्चिंग करून व्यवस्थित रोप लागवड करतो आपण.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म. हम्म, हम्म.
असं आहे.
मग आता रोपांची जी काही निवड तुम्ही जे करताना नेमकं कोणते रोप निवडलेत आणि नेमकी रोप निवडत असताना काय काळजी घेतली पाहिजे ते सांगा नेमकं.
अगोदर आपण तैवानचं घ्यायचो सेवन एट सिक्स, पण ते परत रोगाला बळी पडायला पण चेंज केलो.
हां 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 हां
आता पंधरा नंबर घ्यायलोय. तर ते रोप निवडताना फक्त नर संख्या कमी असावं एवढंच बघायचं आपण, बाकी दुसरी काही ह्याच्यामध्ये मुख्य अडचण नाही.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म. हम्म, हम्म.
कारण नर संख्या जर जास्त झाली, कारण नर झाडांना फळं नसते, फळं नसते, मग ते आपलं लॉसच झाला ना, फळं नाहीत म्हणजे.
हां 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 हां.
त्यामुळे तेवढी एक काळजी घ्यायला पाहिजे आपण.
मग आता पपईची नेमकी लागवड कधी करायची आणि त्याच्यानंतर पपईची लागवड कधी करायची आणि दुसरं म्हणजे नेमकं की पपई लागवड करण्यासाठी जमिनीची जी काही प्रत ती कशी पाहिजे, का काय सांगता तुम्ही आम्हाला?
ते जमिनीची प्रत कशी पण चालते, जमिनीच्या प्रतचं काही अडचण नाही, फक्त सेंद्रिय कर्ब जमिनीमध्ये जास्त असावा आणि निचरा होणारी जमीन असावी, पाणी धरून ठेवू नये, कारण हे अल्प पाण्यावर येणारं पीक आहे, त्याला जास्त पाणी चालत नाही.
हां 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 हम्म, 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 हम्म. हां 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 हम्म, हम्म, हम्म.
जास्त पाण्यामध्ये
आता एका एकरमध्ये नेमकं तुमचे हे जे काही रो झाडं आहेत, किती झाडं आहेत काय सांगता येईल?
एका एकरमध्ये एक हजार रोपं आपण बसवतो, हजार ते अकराशे पर्यंत बसवतो.
हां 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 हां. आता नेमकं कसं आहे की उत्पादन करणं फारच सोपं आहे, परंतु मार्केटिंग फारच अवघड आहे. तर नेमकं तुमचा नेमकं मार्केटिंगचा म्हणा किंवा बाजारपेठेचा नेमका काय अनुभव आहे किंवा तुमचा हा जो काही माल आहे किंवा तुमची ही जी काही पपई आहे नेमकं कोणत्या बाजारामध्ये जाते किंवा त्याबद्दल तुम्ही काय सांगताल आम्हाला?
नाही, आपण आता बऱ्याच वेळा तर आपण आपला माल बाहेरच्या राज्यामध्ये पाठवतो, म्हणजे राजस्थान, उत्तर प्रदेश, पंजाब, दिल्ली, गुजरात अशा ठिकाणी आपण मार्ग पाठवतो माल आपला.
हां हां हां. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म. आणि तुम्ही माल एक्सपोर्ट करता असं पण ऐकलं आम्ही नेमकं.
नाही, पपई एक्सपोर्ट होत नाही, पण दिल्लीकडे वगैरे जाते, दीड हजार दोन हजार किलोमीटर पर्यंत आपण जम्मू काश्मीरला सुद्धा पाठवलोय माल असं.
हां. हम्म, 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 हम्म. आता नेमकं मुंबई मार्केटमध्ये जे जास्त डिमांड आहे म्हणतात किंवा कोणत्या ह्या मार्केटमध्ये डिमांड, नेमकं ते काय आहे, नेमकं कसं असतं ते?
नाही, मुंबई मार्केट पण चांगला आहे, नाही असं म्हणता येत नाही.
हम्म, हम्म, हम्म.
मुंबई मार्केटला फक्त पक्व झालेलाच माल जातो, आज तोडला उद्या विक्रीला तयार.
हम्म. हां हां
दिल्ली मार्केटचं तसं नाही. दिल्ली मार्केटच्या गाड्या पोचायला पाच दिवस लागतात.
हां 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 हां.
पाच दिवसापर्यंत आपण त्यांनी त्या हिशोबानेच कच्चा माल तोडतात आणि तिथं पोहोचेपर्यंत माल पिकलेला असतंय.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
कच्च्या मालाची कटिंग होण्यामध्ये आपल्याला शेतकऱ्याला परवडते, माल कमी जास्त निघते झाडाचा आणि पैसे जास्त बनतात.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. सर आता हे जे काही आपण पपईची लागवड केली, लागवड केल्यापासून हार्वेस्टिंगला नेमकं कधी येते नेमकं?
लागवड केल्यापासून साडेसात ते साडेआठ महिन्यामध्ये प्लॉट चालू होतो आपला सरासरी.
हां हां हां
त्याच्यानंतर एक सहा महिने चालतो.
हां हां हां.
म्हणजे जवळपास चौदा पंधरा महिन्याचं पीक आहे.
हां, आम्ही चालवलं तर दोन वर्ष पण चालू शकते, पण ते उंची वाढल्यानंतर पळत आपल्याला फळं तोडता येत नाहीत आणि मधल्या काळामध्ये उन्हाळ्यामध्ये वगैरे मार्केट नसतंय, त्यावेळेला विक्री होत नाही.
हां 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 हम्म. आता नेमकं हार्वेस्टिंगला येईपर्यंत एक एकरचा नेमकं खर्च किती असतो?
हार्वेस्टिंगला प्लॉट येईपर्यंत किमान एकरी एक लाख रुपये खर्च होते.
हम्म, हम्म, हम्म. म्हणजे एक लाख रुपये प्रति एकर खर्च येतो.
हां, त्याच्यामध्ये वॉटर सोल्युबल खत आले आपल्याला लागणारे, वेळेवर लागणाऱ्या फवारण्या आल्या, परत काही तणनाशक वगैरे काही लागलं तर काही खुरपणे वगैरे, ते सगळं एक लाख रुपये एकरी खर्च येते.
हम्म, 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 हम्म. हम्म, हम्म. फवारण्या फारच असतात पपईला म्हणतात, काय नेमकं?
असं काही नाही सर, आता नवीन व्हरायट्या रो रोग प्रतिकारक आल्या, आता महिन्याला एखादी फवारणी तर करावंच लागेल, तेवढं तर करावंच लागेल असं आहे.
हम्म. हां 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 आता नेमकं क- क- कोणत्या औषधाची फवारणी करतात त्याबद्दल?
नाही, आता ते येणारी पानाची परिस्थिती, झाडाची परिस्थिती बघून कुठला रोग पडलाय, मग कधी कधी बुरीचा अटॅक असते, कधी करपा असते वातावरणाच्या बदलामुळं, मग ते बुरशीनाशक,
हां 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 हम्म, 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 हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
कीटकनाशक, मायक्रोन्युट्रिएंट वगैरे फवारण्या करावं लागते सर.
हम्म, हम्म, हम्म. आता पाणी म्हणा, खताचं व्यवस्थापन म्हणा, त्याबद्दल काय सांगताल तुम्ही आम्हाला?
नाही, पाणी व्यवस्थापन तर करावंच लागते, त्याला व्यवस्थितच पाहिजे आणि रोज थोडंफार पाणी द्यावंच लागते पिकाची परिस्थिती बघून.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
झाडं मोठे आल्यानंतर मग रोज दोन तास तीन तास पाणी द्यावं लागते आणि आठवड्याला एकदा वॉटर सोल्युबल खतं सोडावंच लागते.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. आता ऊस पिकाच्या तुलनेमध्ये पपईला पाणी जास्त लागते का कमी लागते नेमकं?
नाही, ऊसाच्या तुलनेने एकदम कमी लागते सर.
हम्म, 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 हम्म.
कमी पाण्याचं पीक आहे आणि उत्पादन चांगलं आहे, ऊसापेक्षा चांगलं आहे.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म. आता पपईवर जे काही रोग पडते तर त्या रोगाबद्दल तुम्ही काय सांगाल?
हं.
कोणत्या रोगाचा प्रादुर्भाव होतो आणि त्यावरती नेमकं कोणत्या कोणत्या फवारण्या कराव्या लागतात?
कसं आहे, पपईवर व्हायरस बी येऊ शकते, पुन्हा कीटकनाशक, अं, बुरशीनाशक हे जे औषध फवारावं लागते सर.
हा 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 आणि आता तुम्ही जवळपास सहा सात वर्षापासून पपईचं पीक घेता, बरोबर आहे?
हां हा.
आता मला सांगा की एकरी नेमकं तुम्हाला खर्च वजा जाता निव्वळ नफा किती मिळतो पपईतून?
हं. हां. सरासरी एकरी चार पाच लाख रुपये सरळ बीज मिळू शकतात.
म्हणजे पपईमधून तुम्हाला एकरी जवळपास चार ते पाच लाख रुपये निव्वळ नफा मिळतो.
हं. मिळते, नेपाळ मिळतो. हा,
म्हणजे पपईचं पीक शेतकऱ्यांनी घ्यायला काय हरकत नाही.
घ्यायला हरकत नाही.
सर, हे तीन एकरचं जे काही पपईचं जे काही प्लॉट आहे तर याबद्दल काय सांगाल? नेमकं किती दिवसाचा प्लॉट आहे आणि या ठिकाणी आंतरपीक या ठिकाणी कलिंगड दिसत आहे, तर तिकडे तर तीन एकर तुमची पपई आहे, परत आणि नवीन तीन एकर लावलं आहे, काय नेमकं?
दो नाही, ते जुना मागच्या वर्षीचा प्लॉट होता, त्याची हार्वेस्टिंग चालू आहे, आता शेवटच्या टप्प्यात आहे ते.
हां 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 हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यामधनं आपल्याला ऐंशी पंच्याऐंशी टन माल आपण विकलोय, अजून एक वीस टन माल त्या जुन्या बागेतला शिल्लक राहिला आहे, तो आता टप्प्याटप्प्यानं जाईल.
हां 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 हम्म, हम्म.
आता हे पुढच्या वर्षीची तयारी म्हणून नवीन बाग लागवड हे तीन एकर क्षेत्र केलेलं आहे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
याची लागवड करून आपल्याला दोन महिने झाले आणि याच्यामध्ये दरवर्षी आपण आंतरपीक घेतोच.
हम्म, हम्म, हम्म. हां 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 हां
पपई
आता हे आता हे जे काही तुम्ही आंतरपीक जे काही कलिंगडचं घेतलेलं आहे, आलं आता हे हार्वेस्टिंगला?
हां, एक दहा आठ दिवसामध्ये दहा दिवसामध्ये आता हार्वेस्टिंगला येईलच. आता दोन महिने झाले तर एक पाच ते सात दिवसामध्ये आपल्याला हार्वेस्टिंगला प्लॉट तयार होईल असं.
हां हां. मग आता या आंतरपिकामधून नेमकं किती उत्पादन निघेल अपेक्षित नेमकं?
नाही, सरासरी आपण तीन एकरच्या प्लॉटमधनं शंभर टन उत्पादन घेतो कलिंगडाचं.
हां, म्हणजे पैशाच्या मा ह्याच्या मा रूपातनं सांगायचं म्हणजे किती?
पैशाच्या आता बाजारभावानुसार कधी कधी आठ रुपये असते, कधी दहा रुपये असते. आता यावर्षी बाजार चांगले आहेत, दहा रुपये दराने जरी विकलं तरी दहा लाख आपल्याला ह्या आंतरपिकातून मिळतील.
हां हां, म्हणजे हे जे काय आंतरपीक आहे किती दिवसाचं?
आता
पन्नास दिवसाचं?
एक साठ दिवस झाले तर आता एक पाच सहा दिवसामध्ये निघून जाईल.
हां. हम्म, हम्म, हम्म. सर, एकूणच ही जी काही पपईचे जी काही बाग आहे, पपई बागेचं जे काही व्यवस्थापन करताना नेमक्या कोणते आव्हान तुम्हाला सामोरे जावं लागतं किंवा कोणत्या अडचणीला सामोरं जावं लागतं? कारण जवळपास मागील अनेक वर्षापासून आपण पपईचं पिकाचं उत्पादन घेत आहात, तर नेमक्या कोणत्या समस्या म्हणा किंवा कोणत्या अडचणी म्हणा, काय सांगाल?
समस्या काय, रोगाचं तेवढं व्यवस्थापन काटेकोर करावं लागेल, पाणी व्यवस्थापन, आणि दुसरं कौशल्य म्हणजे मार्केटिंगचं एक कौशल्य आहे.
हां हां. हम्म, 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 हम्म.
उत्पादन करणं सोपं आहे पण मालाची वेळेत विक्री करणं कठीण आहे.
बरोबर बरोबर.
ते तेवढं अडचणीचं आणि जोखमीचं काम आहे.
आता असं पण म्हणलं जातं की जे काही मार्केट आहे, या बाजारपेठेमध्ये जे काही व्यापारी आहेत जाणून बुजून माल पाडतात असंही म्हणलं जातं, हे यामध्ये कितपत तथ्य आहे?
बरोबर आहे सर, ते खरं आहे.
हां हां हां
ते मार्केटचा अंदाज नसणाऱ्या लोकांना बरोबर त्यांनी रेट कमी करून कमी भावामध्ये माल खरेदी करतात. आता आपण बऱ्याच दिवसापासून करत असल्यामुळं आपण बी त्या स्टेजमधनं आलो आहे, तर आता थोडा एक्सपिरियन्स आल्यामुळं तसं काही नाही, पण ते रेट पाडापाडी व्यापारी हमखास करतात.
हां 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 हां. हम्म, हम्म, हम्म.
आपण मार्केटवर लक्ष ठेवून मार्केटची विक्रीचा दर बघूनच आपला व्यापार करायला पाहिजे असं आहे.
हम्म. आता आताच तुम्ही सांगितलात की ऊसाच्या तुलनेमध्ये पपईचं जे काही पीक आहे त्यासाठी पाणी फारच कमी लागतं. हां, आणि पाणी कमी लागतं तरी पण आपण बघतो की आपल्या भागामध्ये ज्या प्रमाणामध्ये पपईचं उत्पादन पाहिजे ते आपल्याला पाहायला मिळत नाही. ऊस जिकडं बघेल तिकडं ऊसच ऊस बघायला मिळतो, पपई पपईचं पीक आपल्याला बघायला मिळत नाही. याच्या मागचं नेमकं काय कारण आहे? कारण का आताच तुम्ही सांगितलात की निव्वळ नफा एकरी पाच लाख रुपये मिळतो. शेती जरी समजा जमीन हलकी जरी असेल तरी व्यवस्थित चांगल्या प्रकारे, म्हणजे हलक्या जमिनीसाठी पपई पीक वरदान आहे म्हणलं तर कदाचित खोटं ठरणार नाही. मग असं असताना देखील पाणी कमी लागत असताना देखील आणि हमखास पाच लाख रुपये उत्पादन असताना देखील आपल्याला हे बागा आपल्याला का पाहायला मिळत नाही, त्याचं नेमकं काय कारण आहे?
नाही, लोकांमध्ये अजून तेवढी माहिती झाली नाही ह्या पिकाबद्दल. हे पीक मुख्यत्वे तिकडं विदर्भातलं आहे, नंदुरबार, शहादा, जळगाव, धुळे त्या पट्ट्यातले पीक आहे.
हां हां हां. हां हां हां
मराठवाड्यात आत्ता थोडं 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 वाढायले.
हां हां हां.
आता हळूहळू लोकांची पण एकाचं बघून दुसऱ्याचं बघून उत्पादन बघून आता संख्या वाढायली.
हं.
आता अगोदर आमच्या गावामध्ये मी एकटाच घ्यायचो उत्पादन, पण आता मागच्या वर्षी चार लोकांना आवड निर्माण झाली, मग पाच जण झालो.
हं, हं. हां हां हां. हं, हं.
आता या वर्षी जवळपास अकरा लोकांची टीम झाली आहे, जवळपास साठ एकर लागवड आमच्या गावामध्ये झाली.
हं.
असं आता टप्प्याटप्प्यानं लोक वळायलेत, उत्पादन बघून एकमेकाचं दुसऱ्याचं उत्पादन बघून आता करायलेत.
हं. हं, हं. हं. हं, हं. हं.
थोडं जोखमीचं आणि खर्चिक पीक आहे, त्यामुळं शेतकऱ्याचा कल थोडा कमी आहे आणि ऊस कमी खर्चाचं पीक असल्यामुळं कदाचित ऊसाकडे लोकांचा कल जास्तच आहे.
हं, हं, हम्म, हम्म. हम्म. हम्म, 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 हम्म. आता जे काही पपईचं जे काही पीक घेऊ पाहणारे जे काही नवीन अशा प्रकारचे जे काही शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना बाबा तुम्ही मागील अनेक वर्षापासून पपईचं पीक घेता, तुम्हाला फार मोठा अनुभव आहे, तर त्यामुळे तुम्ही अशा शेतकऱ्यांना नेमकं आपल्या या मुलाखतीच्या माध्यमातून काय सल्ला द्याल?
नाही, व्यवस्थापन व्यवस्थित केलं तर काही अडचण नाही. फायदा देणारं पीक आहे. वेळेत लागवड आणि वेळेत विक्री करणं गरजेचं आहे.
हम्म.
बाकी असे काही विशेष अडचणीचं पीक नाही.
हम्म, हम्म. म्हणजे पपई पीक घ्यायला काही हरकत नाही.
शेतकऱ्यांनी हमखास घ्यावं पाण्याची निचरा होणाऱ्या जमिनीमध्ये आणि मध्यम जमीन असली तरी चालते, हमखास घ्यावं, काही अडचण नाही सर.
हां. धन्यवाद सर, तुम्ही आम्हाला वेळ दिलात, आमचे संवाद साधलात त्याबद्दल आपले खूप खूप आभार.
धन्यवाद.
धन्यवाद सर.